सिकंदराबाद येथील Yashoda हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी कर्करोगावर यशस्वी शस्त्रक्रिया करून नांदेडच्या रुग्णाला जीवनदान दिले आहे. नांदेड येथील पासष्ट वर्षीय दिगंबर दिगावे यांना तीव्र जळजळ, मुंग्या येणे आणि स्नायूची कमजोरी, त्वचेखाली गाठ अशी लक्षणे मागील अनेक वर्षापासून होती. उपचारासाठी रुग्णाच्या नातेवाईकांनी सिकंदराबाद येथील Yashoda हॉस्पिटल येथे गेले. Surgical oncologist doctor C N Shrikant यांनी तपासण्या केल्यानंतर रुग्णाला malignant peripheral nerve sheath tumour हा दुर्मिळ malignant peripheral nerve sheath tumour हा दुर्मिळ न्यूरोफिब्रोसार्कोमा कर्करोग आढळून आला. डॉक्टर श्रीकांत यांनी शस्त्रक्रियेद्वारे दहा सेमी आकाराचा ट्यूमर बाहेर काढून रुग्णास जीवनदान दिले. शरीराच्या ज्या भागातील मज्जातंतूवर परिणाम झाला आहे त्या भागात स्नायूची कमजोरी जाणवते. शिवाय त्वचेखाली एक गाठ किंवा सूज होते आणि ट्यूमरचा आकार वाढत राहतो. असा आजार आढळल्यास Yashoda हॉस्पिटल येथे संपर्क साधण्याचे आवाहन डॉक्टर श्रीकांत यांनी केले आहे.
दिगंबर कोंडजी देगावे, आशीर्वाद नगर, तरोडा राहणारा आहे मी. आणि मला दोन हजार अकरापासून पोटामध्ये गाठ होती. आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरल्या, मुंबईला टाटा हॉस्पिटलला, पुण्याला गेल्या, हैदराबादला अपोलोमध्ये दाखवलं होतं. पण त्यावेळेस त्यांनी म्हणले की ऑपरेशन करणं शक्य नाही, क्रिटिकल आहे आणि ते काढता येत नाही. तर जर समजा तुमचं ऑपरेशन केलं तर पाय पडतील, हातपाय पडतील, पॅरालिसिस होईल. त्याच्यामुळं आम्ही काय दोन हजार अकरापासून काढलं नाही. मग तेव्हा आता परवा जास्त त्रास होऊ लागल्यावर चालायला डॉक्टर फुले साहेब आहेत नांदेडच्या आयकॉन हॉस्पिटलचे, ते आमच्या मित्राचे पुतणे आहेत. त्यांनी त्यांच्याकडे दाखवल्यावर त्यांनी सी टी स्कॅन काढायला सांगितलं. सी टी स्कॅन काढल्यानंतर ती गाठ त्यांना ओळखू आली की बाबा कुठं नेमकं कुठं आहे काय नाही. त्यांनी म्हणले बाबा मग बायोप्सी करून तो कुठे तपासायला दिले नांदेडमध्ये श्रीकांत सर आपल्या अमित बन सरकडे, बन लॅबोरेटरी आपल्या डॉक्टरकडे. मग ते स्काय पॅथ लॅब आहे तिथं तपासायला गेल्यावर त्यांनी ते शक्यता आहे म्हणले कॅन्सरची. पण ते मग आमच्या पोलीस साहेबांना म्हणले तुम्ही इथं नांदेडला ऑपरेशन करू नका, हायर सेंटरला जा काका म्हणल्यामुळं आम्ही नांदेडला गेले. त्या मग त्यांनी तिथं रेफर करून सांगितलं, मदत केली, कोऑपरेशन केलं आम्हाला. वासवानी सर आहे त्यांच्यासोबत रेडिएशनचे Yashoda हॉस्पिटलला. मग त्यांनी स साहेबांकडे पाठवलं आम्हाला. साहेबांनी आम्हाला पहिल्या दिवशी गेल्यानंतर मे महिन्यात तपासले, आठ दिन के बाद आठ दिवसानंतर या म्हणले तुम्ही. आठ दिवसानंतर गेल्यानंतर त्यांनी ऑपरेशनची डेट दिली. मग ऑपरेशनच्या डेट दिवशी गेले सकाळी सकाळी जाऊन मग त्या दिवशी त्यांनी सकाळी अकरा वाजता जवळजवळ सुरू केलं ऑपरेशन. दोन तीन तास ऑपरेशन चाललं आणि पूर्ण गाठ क्लिअर झाली म्हणून त्यांनी सांगितले. आणि गाठ आम्हाला हे ट्यूमर काढून दाखवलं आणि तेव्हापासून आम्हाला पोटाचा त्रास काही नाही आणि चांगला आहे. त्यांच्या आम्ही Yashoda Hospital Secundarabad व वासवानी सर आणि श्रीकांत सर जे आमचं ऑपरेशन केले.
त्यांचे आम्ही आभारी आहोत.
ये, ये ऐसे जगह पे है कि रेट्रोपेरिटोनियल नर्व शीथ ट्यूमर है, अराउंड दस सेंटीमीटर का ट्यूमर लगते हैं. अ, पहले क्या है, ऑपरेशन के पहले पूरा पैर में दोनों चलने में दिक्कत हो रहे थे, बहुत ज़्यादा तकलीफ हो रहे थे. तो सीटी स्कैन करे तो रेट्रोपेरिटोनियल रीजन में अ, जो बॉडी में जो मेन रग रहता है उसके बहुत नज़दीक था और यूरेटर के पास भी बहुत था, क्लोज था वो. सो थोड़ा क्रिटिकल एरिया में पैर के जाने वाले रग या कुछ भी प्रॉब्लम हुआ तो पैर का ब्लड सप्लाई पूरा निकल जाता है. तो थोड़ा एक तीन घंटे का ऑपरेशन हुआ है, पूरा डिसेक्ट करके अच्छे से निकल गया. अभी पाँच महीना हो गया ऑपरेशन भी होके. अभी स्कैन हुआ है, उसमें भी कुछ सब क्लियर आया है.
और गांठ कितनी बड़ी थी और गांठ कहाँ पे थी?
रेट्रोपेरिटोनियम में रेट्रोपेरिटोनियम में ऑलमोस्ट दस सेंटीमीटर का ट्यूमर था.
ओके.